नमस्कार मैत्रिणी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का? आता तुम्ही तर मजेत असणारच, पण आमच्या डोक्याला काय टेन्शन कमी आहे तेव्हा. आमचं नुसतं भांडणात दिवस चालले सगळे. आता दोन कालच्यापासून तर व्हिडिओ टाकला नव्हता, कारण मॅडम फिरायला गेल्या होत्या, फिरून आले, ते सगळं झालंय आणि आता व्हिडिओ टाकायला लागली. काय म्हणे तर लायकीत राहा. मी लायकीत का राहू ग? मी लायकीत का राहू? तू काय म्हणली, मी मोठी बहीण आहे ह्याची जाणीव ठेवू, माझ्या अक्कल काढती, डोक्यात काय कांदे येते बटाटे येते का, मेंदू करपलाय का? हा तुझा मेंदू करपलाय आणि मेन म्हणजे तुला अक्कलच नाहीये. तू काय म्हणली, मोठी आहे, सरत घेतलं. कशाचं सरत घेतलं ग तू? कशाचं सरत घेतलं मला सांग. स्टार्टिंग कुणी चालू केली? स्टार्टिंग कुणी चालू केली? तू केले, आम्ही नाही केले. आम्ही म्हणलं नव्हतो तुला की य आपण भांडणं करू, भांडणं खेळू. आ दोघी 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 दोघीचं नाव काय घेते ग? जे काय बोलायचं ते मला बोल ना, तिला बोलायची काय गरज आहे ग? योगिताला मध्ये घेते कशाला तू? तिचा काय संबंध ह्याच्यात मध्ये घ्यायचा? तुला बोलायचंच आहे ना तर दोघींची पण नावं घे ना तू. योगिता पण तशी आहे म्हण, चकुली पण तशी आहे म्हण, आणि भाऊजी भाऊजीचा पुळका. अगं भाऊजीचा पुळका म्हणजे भाऊजी माझ्या सख्या आत्याचा मुलगा आहे हे तुला चांगलं माहिती आहे, आणि सख्या आत्याच्या घरी दिले तुला. हा तिकडं सोडून या. आणि खरं तर म्हणायला गेलं ना तुला तिकडं सोडून यायला पाहिजे होतं भाऊजीनं. तुला सगळं आयतं घरात भेटतंय, सगळं भेटतंय, म्हणून तुला आता का नाही तू गंडरले, खाऊन खाऊन गंडरले, कळलं का? त्यामुळे आता तुला बोलायला लय सुचायला लागले आणि पोळलं. आणि खरं म्हणायला गेलं ना तुझ्यामुळेच पोळलंय मला, का तर तू स्टार्टिंग केलं होतं आणि तुझ्या व्हिडिओच्या नादात मला पोळलंय ते सगळं. आणि मी सरत घेतलं. कशाचं सरत घेतलं का तू? सगळं बोलून बसली आणि वरनं सरत घेतलंय. असं सरत घेते ती काय? हा म्हणजे असं वाटावं की मी लय आगाव आहे असं तुला दाखवायचंय का? एक तर माझं तोंड का नाही असं फटकळ तोंड आहे बघा. खरं बोललेलं, मी जी खरं बोलते ना ती लगेच राग येतो सगळ्यांना. जी तोंडावर खरं बोलतं ना त्या लोकांचा राग येतो, आणि जी लोक वाईट बोलत म्हणजे खोटं बोलते ती त्या ती लोक गोड आहे ती. मी खरं बोलले की लगेच मी वाईट आहे.
आणि चार वेळा मी माहेरी जाऊ नाही तर काही बी करू, माझ्या आईचं घर आहे. अगं तुझ्या आईचं घर आहे, माझी माझ्या पण आईचं घर आहे ना. मी जाऊ नाही तर बसू. अगं जा नाही तर बस तिकडं, मला काय करायचंय, नाही तर तिथंच जाऊन राहा की. आणि भाऊजीच्या मागं जा नाही तर राहा. अगं ते माझं मी बघेल की काय करायचंय ते, भाऊजीच्या मागं जायचंय का नाही जायचंय का तिथंच राहायचंय ती माझं मी बघून घेईल की. तुला कोणी सांगितलंय जास्त शानपणा करायला? आणि शेवटची वॉर्निंग देते. हा दिली शेवटची वॉर्निंग दिली ना, तू काय करणार आहे? करणार काय तू? मी भेट नाही तुला, भेट नाही, काय करायचंय ते कर. मोठी बहीण आहे, बघितलं किती मया आहे काय मया होती ना त्यावेळेस मया दाखवत होती. ज्यावेळेस मला नडलं ना त्यावेळेस मी बरोबर तोडला. माझ्याकडे पण असंच असते, चांगले आहे तर चांगले, वाईट हवं तर वाईट आहे. जी लोक मला चांगले बोलते ती त्या लोकांना मी चांगलंच बोलते. जी लोक एकदा माझ्याशी माझ्या डोक्यात एकदा बसली खटकली की मग विषय संपला, मग मी काय करत ते सांगता येत नाही. कळलं का? मग कोणी मला काही म्हणू, जास्त शानपणा करते म्हणू, नाहीतर आगाऊपणाचं बोलणं बोलती म्हणू, काही म्हणू, आपल्याला तसलं जमत नाही. काय असं ती क्लिअर क्लिअर तोंडावर बोलून टाकत असते. मग राग येऊ अगर नाही येऊ त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आणि काय मला फरक पण पडत नाही त्या गोष्टीचा. कळलं का? तुझ्यावरी नाही आम्ही तसलं. खरं बोललं म्हणून तुला राग यायला लागलाय. आणि काय करणार आहे का? वॉर्निंग देते वॉर्निंग देते आणि लायकीत राहा. ऐ तू लायकीत राहायचं, कळलं का? माझी लायकी काढायच्या अगोदर स्वतःची लायकी बघायची आणि मग बोलायचं. तसलं लागले शनपणा शिकवायला मला. एक तर स्वतः चालू केलं, माझा बड्डे केला नाही, असं झालं तसं झालं, योगिताच्या पण ध्यानात असायला पाहिजे होतं, बहिणीला पण मध्ये घेतलं वर्ण. ती योगितालाच बोलायचं होतं ना तू, बड्डेच्या काय होतं ती माझ्या तर ध्यानात राहत नाही. मला ज्यावेळेस कोणी सांगल ए बाबा माझा उद्या बड्डे, तरच मी उद्या स्टेटस ठेवत असते आणि स्टेटस बघूनच मग आपण स्टेटस ठेवायचा, हॅपी बर्थडे करायचं. ती तुझी चूक होती, तू स्टेटस ठेवला नाही का तर तुझं सासरं वारलंय म्हणून. चार दिवस झालं सासरा वारून की दुसऱ्या दिवशी तू व्हिडिओ टाकायला चालू केलं, तेव्हा लोक नाव ठेवले होती का तुला? आ आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचं म्हणलं की लोक कुठनं नाव ठेवणार आहे ती? आणि कोण आहे तुला नाव ठेवणार की तुला एवढंच ही व्हायला लागलं लगेचच, नको बाई नको बाई. मग त्यात आमची चूक आहे का? आम्हाला काही काम धंदे नाहीत का तुझा बर्थडे सारखं लक्षात ठेवायला?
आणि आम्ही आमच्या पदांना बड्डे केला. तशी जळू नको लगेचच. ह्याच्या अगोदर बी तुझं बड्डे केलेलं इथं ध्यानात राहू दे. त्यावेळेस आम्हाला नव्हतं बोलवलं. एकटी जायची आणि एकटी बड्डे करून यायची. लेकरं बाळा सुद्धा नेत नव्हती, साधं भाऊजींना सुद्धा नेत नव्हती तू, कळलं का? आणि नवरा ती बोलतो तीच खरंय. आणि काय बोलतो ग माझा नवरा, काय बोलतो काय तुला माहिती आहे का? लागली शानपणा शिकवायला मला. स्वतःचा नवरा बघा अगोदर तुला काय बोलतोय ते, आणि मग दुसऱ्याच्या नवऱ्याकडे जा, कळलं का? आणि म्हणे नवरा काय बोलतोय, नवरा नवरा बोलतो तेच खरंय. हम्म नवऱ्याला बी का दाखवीन आणि तुला बी दाखवीन मग, कळलं का? आता शेवटचं सांगायला लागले, नाही तर घरी येऊन तिथं भांडणं करीन. आता सांगायला लागले, मग काय व्हायचं ते होऊ दे तिकडं. मग तुला कोणाला बोलवायचं त्याला बोलव. मी कुणाच्या बापाला भीत नाही, कळलं? नाही भीत कुणाच्या बापाला. जा तुला काय करायचंय ते कर जा, आणि कुणाला बोलवायचंय त्याला बोलव. आणि आईचं आई आई म्हणली एकतर स्वतः तू रडवलं, तू रडवलं आईला, आणि वरनं काय मी कुठे जाणार नाही, मी व्यवस्थित आहे, मी इथंच राहणार आहे, लागली शिकवायला म्हणे. आणि तू टेन्शन घेऊ नको. अगं स्वतः रडवते आणि वरनं टेन्शन घेऊ नको म्हणते. आली शाणी आम्हाला शिकवायला. अगोदर स्वतः नीट बोलायला शिक आणि मग दुसऱ्याला शिकव. तुझ्या बोलण्यानं आई सुद्धा रडली, कळलं का? आणि मी दिसते बोललेली लगेचच, काय तर म्हणे नाही हा आगाव आहे, छकुली आगाव आहे. अगं जी खरं बोलतं ना तीच टोचत लोकांना आणि तुला पण तीच टोचत तुम्हाला खरं बोललेलं. खोटं बोललेली मग बसते ती आपली, हाय जाऊ दे आपल्याला नाही बोलले, आपल्याला नाही बोलले म्हणून विषय सोडून देते ते. एक तर रडवायचं रडवायचं आणि वरनं डोळं पुसायचं गपरड गपरड करून, ही तुझी सवय असली. आणि लागले मला शिकवायला म्हणे लायकीत राहून चॅलेंज देते परिणाम वाईट होईल. हो दे जाऊ दे, मी नाही भेट कोणाच्या बापाला. जा तुला काय करायचं ते कर जा, बघते मी पण पुढं काय करायचंय ते. मिटवून घेईल वाटलं होतं, हा जास्तच वाढवायला लागली का तू? आणि वाढव, काय वाढवायचं तेवढं वाढव. आता योगिताला सोबत घेतलंय ना, बर तू बघ आता काय होतंय ते, तू फक्त बघच नसतं आता काय होतंय ते, मग तुला बघते कसं आहे ते. परत म्हणू नको छकुलीच्या नादी लागली नसती तर बरं झालं असतं, एवढं मात्र लक्षात ठेव काय. हा बघू पण मी पण आता किती दिवस भांडणं करते आणि काय करते आणि कुठल्या टोकापर्यंत जाते हीच मला बघायची तुला आता. तुला पण हेच पाहिजे ना, तू पण हेच बघ आता, मी पण बघते. आणि येऊ दे भाऊजीला संध्याकाळी, मग तुला सांगते आता कसं आहे ते.